कुस्ती क्षेत्रासाठी थोडं दुःखद घटना घडलेली आहे, जी की साताऱ्याचे पहलवान विजय डोईफोडे, मला वाटते सगळ्यांना कुस्ती क्षेत्राला माहीत असेल, कारण की चांगला पहलवान आहे तो. आणि मुरगुड या ठिकाणी वस्ताद दादा लवटे या ठिकाणी सराव करतात ते. पुण्याला स्पर्धेनिमित्त काहीतरी कामानिमित्त गेल्यानंतर ॲक्सिडेंट झाला. कसा झाला ॲक्सिडेंट त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती नाही, परंतु टू व्हीलरवाल्यानं बुलेटनं त्याच्या स्कूटीला काहीतरी धडक दिली, त्यामुळं डोसक्याला थोडं मार लागलाय. मार भरपूर लागलाय, असं म्हणजे पन्नास टाके पडल्यात आणि तो बेशुद्ध आहे. अ, पुण्यातील राव हॉस्पिटल या ठिकाणी त्याला ॲडमिट करण्यात आलं. डोक्याला अत्यंत गंभीर दुखापत झाल्यामुळे I C यूमध्ये ॲडमिट आहे, सध्या कोमात आहे ते. अ, डॉक्टरांनी जवळपास दहा पंधरा लाख रुपये सांगितलेले आहे, कारण दवाखान्याचा खर्च म्हणल्यानं खूप असणारच आहे. तर अ, सढळ हाताने सर्वांनी त्याला मदत करावी, कारण की चांगला पहलवान आहे. आपल्यातील एक चांगला पहलवान ज्यावेळेस अडचणीला अडचणीमध्ये असतो त्यावेळेस सर्वांचं कर्तव्य जेवढं शक्य होईल तेवढं त्याला मदत करण्यासाठी. तर त्यांच्या अ, नातेवाईकांचा नंबर आहे बाबा डोईफोडे यांचा फोनपे नंबर आहे, तुम्हाला सांगतो चौऱ्याण्णव एकवीस चौतीस नव्याण्णव चौदा. तर यांना जेवढं शक्य होईल तेवढं मदत करावी. आणि त्याच्याबद्दल जर पहलवानाबद्दल बोलायचं झालं तर खूप चांगला पहलवान आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा की नाही शहाऐंशी किलो वजन गटामध्ये कोथरूडला सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. बालेवाडी या ठिकाणी रौप्य पदक, धाराशिवला रौप्य पदक मिळवलेलं आहे. अनेक अशा स्पर्धेमध्ये चांगल्या कुस्त्या करतो, मैदानी पण खूप चांगल्या कुस्त्या करतो. विशेष म्हणजे स्वभावानं खूप चांगला पहलवान आहे. आणि अशा घटना घडल्यानंतर खूप दुःख वाटतंय की एक चांगला पहलवान, आता परिस्थिती कशी आहे काय माहीत नाही आपल्याला, पण तो पहलवानकी म्हणल्याने गरिबाचीच परिस्थिती असणार आहे. अ, तर अशा वेळेस आपण सर्वांनी त्याला मदत करणं गरजेचं आहे. सकाळी एका पहलवानाचा फोन आला मला, सर अशी अशी घटना घडली. थोडं वेळ मला म्हणजे वेगळं वाटलंय, कारण की एकदम अचानक आपल्यातला एखादा पहलवानला अशी घटना घडल्यानंतर त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही, कारण की दोन दिवसापूर्वीच फोन झालेला असतोय किंवा बोललेला असतो, भेटलेला असतो. आपल्याला एखादा व्यक्ती पहलवान अशा पद्धतीनं जर घटना घडली तर त्याच्या दुःखामध्ये कुटुंबामध्ये आपण सर्वांनी समा आहोतच, परंतु आता त्याला गरज आहे सगळ्यांच्या प्रार-, प्रार्थनेची. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की यातनं कोम्यातनं व्यवस्थित व्हावं आणि परत तो चांगला हो. त्याच्या अगोदर जो काही उपचारासाठी त्याला खर्च येणार आहे, सढळ हाताने मदत करावी सगळ्यांनी. आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तर नंबर देतो परत आणि स्क्रीनवर नंबर देईन मी. तर आणि सर्वांनी काळजी घ्या.